नमस्कार. तर आज आपण निर्मला सीतारामन यांनी मांडलेलं देशाचं budget पाहणार आहोत. तर आजचं हे जो हा व्हिडिओ आहे तो आज आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर काय स्वस्त आणि काय महाग या संदर्भातचा आजचा हा व्हिडिओ आहे, तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. निर्मला सीतारामन यांनी बजेटमध्ये विविध घोषणा केल्या आहेत, त्यामुळे काही गोष्टी स्वस्त झाल्या आहेत तर काही महागल्या आहेत. त्याबद्दल आपण आज जाणून घेऊया. तर कोणत्या गोष्टी स्वस्त होणार आहेत याकडे आपण एक नजर घालूया. तर चला पाहूया. एल ई डी स्वस्त, भारतात बनवलेले कपडे, मोबाईल फोन बॅटरी, ब्याऐंशी सामानावरून सेस हटवला, leather jacket, boot, belt, purse, ही वाहन, L C D, L E D T V, handloom कपडे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या स्वस्त होणार आहेत. आणि वैद्यकीय विद्यार्थ्यांसाठी मोठी घोषणा केलेली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी वैद्यकीय विद्यार्थ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. पुढील वर्षापासून मेडिकल कॉलेजमध्ये पंच्याहत्तर हजार जागा वाढवण्यात येणार आहेत. त्यामुळे वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन डॉक्टरांची संख्यासुद्धा वाढेल. I I टीच्या सहा हजार पाचशे जागा वाढवण्यात येणार आहेत. देशात three I A I excellence centre उभारणार. तर शेतकरी बांधवांनो, तर कसं वाटलं आजचं एक अपडेट? तर शेती निगडीत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.